नमस्कार, पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपलं स्वागत आहे. सध्या आपण उभा जे आहोत ते म्हणजे धुळे सोलापूर highway. हा धुळे सोलापूर highway आहे.
महामार्ग असून याला राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न या नावाने संबोधले जातं. हा महामार्ग साधारणपणे चारशे साठ किलोमीटर अंतराचा असून धुळे, चाळीसगाव, संभाजीनगर, बीड, धाराशिव मार्गे सोलापूरला पोहोचतो. या महामार्गामुळे महाराष्ट्रातील तीन प्रादेशिक विभाग एकमेकांना जोडले गेलेली आहे, ती अशी की खानदेश, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र. हा महामार्ग महाराष्ट्र राज्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. दळणवळणबरोबरच पर्यटन, औद्योगिक विकास व शेतीमालाची वाहतुकीसाठी हा महामार्ग महत्त्वाचा आहे. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून या महामार्गाचं महत्त्व असं वाढलेलं आहे की यामुळे महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरपूर, तुळजापूर, बीड येथील कपिलधारा, संभाजीनगर पैठण तालुक्यातील संत एकनाथ महाराजांचं मंदिर, संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आपेगाव, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असं जायकवाडी धरण, संत ज्ञानेश्वर उद्यान, पैठणची पैठणी, संभाजीनगर येथील जगप्रसिद्ध अजिंठा लेणी, येरोळा लेणी, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेलं घृष्णेश्वर मंदिर, दौलताबाद येथील देवगिरी किल्ला, रत्नापूर येथील भद्रा मारुती मंदिर व मराठवाड्याचे जे थंड हवेचे ठिकाण संबोधले जातं हे म्हैस म्हैसमाळ ही ठिकाणं, पर्यटन स्थळे या महामार्गाच्या माध्यमातून जोडले गेलेली आहेत. या या महामार्गावरती विविध ठिकाणी असे पथदर्शक किंवा मार्गदर्शक अशी सूचना फलक या महामार्गावर मोठ्या स्वरूपात ठळक अक्षरात चांगल्या प्रकारे लावले गेलेले आहेत. या महामार्गावर वेग नियंत्रणासाठी ठिकठिकाणी अशी गतिरोधक निर्माण केलेली आहेत, सूचना फलक देखील लावलेले आहेत. त्याचबरोबर या महामार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी C T C C T V कॅमेरे देखील बसवण्यात आलेले आहे. हा महामार्ग बद्दल एका वाक्यात सांगायचं ठरलं तर हा एक जबरदस्त बांधकाम असलेला व रण रणनीतिक दुवा असलेला आणि महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून एक प्रगतीचा महामार्ग जर म्हटला तर वावगं ठरणार नाही, तो म्हणजे सोलापूर धुळ धुळे सोलापूर हा महामार्ग आहे. या महामार्गाचं लोकार्पण माननीय केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या हस्ते चोवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी झालेला आहे. आणि हा आहे आमचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न Solapur dhule highway. आणि याबद्दल जी माहिती आपल्याला सर्व मिळत आहे ती म्हणजे पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करावं. धन्यवाद.